दहा हजार रुपयांपर्यंत रक्कम घेतल्याची बाब देखील पुढे आली आहे.
जनार्दन शिरसाट, बार्शी तालुका पोलीस स्टेशन. आज दुपारी आम्हाला चिलचे काय ते किलचे पॅलेस मधून फोन आला किंवा या ठिकाणी असा असा वधूवर सूचक मेळावा आहे आणि त्या ठिकाणी अशा अशा लोकांची फसवणूक काही व्हायला लागलेली आहे. म्हणून आम्ही जाऊन तिथं स्वतः पाहणी केली. मी, माझा स्टाफ जाऊन पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी अंजली श्रीमंत धावणे म्हणून हे अध्यक्ष होते. पण त्यांच्याकडे आम्ही त्यांच्या केंद्राबाबत विचारपूस केली, रजिस्ट्रेशन वगैरे आहे का, तर त्यांना नाही म्हणून सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या हाताखाली जवळजवळ दहा ते बारा लोक आहेत, म्हणजे आपले काय ते सदस्य म्हणून, एजंट म्हणून काम करतात ते. तर आता त्यांना आम्ही सध्या पोलीस स्टेशनला आलेला आहे. काही इथं मुलं पण आलेली आहेत, त्यांचे पालक पण आलेले आहेत, त्यांच्याकडे आम्ही चौकशी केलेली आहे. तर काय पालक सांगते, काय मुलं सांगते, आमच्याकडून दहा हजार रुपये घेतले, काय म्हणते आमच्याकडून तीन हजार रुपये घेतले. तर आता मी त्यांची सध्या पडताळणी करतोय आणि पुढील योग्य ती कारवाई करतोय.
पैसे कशामुळे घेतले, काय घेतले, काय समजलंय का?
पैसे म्हणजे तुम्हाला मुलगी म्हणजे त्यांनी ते डिपॉझिट म्हणून घेतलेलं आहे मुलगी दाखवण्यासाठी, असं त्यांचं म्हणजे प्राथमिक त्यांचं सांगण्यात आलेलं आहे. बघू आता तपासामध्ये आणखी पुढे काय सापडते.
ते कोणत्या संस्थेमार्फत म्हणजे वधूवर सूचक मेळावा चालू होता, नेमकं काय चालू होतं तिथे?
त्यांनी संस्था व्यवस्था त्यांची काही नाही. त्यांना मी रजिस्ट्रेशन वगैरे विचारलं, त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन वगैरे काही नाही. फक्त त्यांनी सुशिक्षण वर्ग वधूवर सूचक केंद्र त्या नावाने त्यांनी चालू केलेलं आहे.
ते
मग तुम्ही किलचे पॅलेस इथं ज्यावेळेस गेले तिथं किती साधारणतः गर्दी असेल?
तिथं नाही म्हणलं तरी एक तीनशे ते चारशे लोक असतील.
तीन चारशे लोक होते.
हो.
घटनास्थळी गेल्यावर लोकांच्या काय भावना होत्या तुम्हाला?
घटनास्थळी गेल्यानंतर लोकांच्या भावना अशा होत्या की बाबा साहेब आमचे पैसे घेतलेत, आम्हाला डा डाग घ्यायला लावले, कपडे घ्यायला लावले, आज मुलाचं लग्न लावून देऊ, तुम्ही इथं या वगैरे, यांनी लोकांनी आमच्याकडे गारणे झालेली आहे.
मुली मुली मुलीचे काय वडील तिथे होते का?
त्याबाबत आता मुलीचा वडील एकही माझ्यासमोर आलेला नाही, सर्व मुलांचेच वडील होते. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता मी पुढची चौकशी करतोय आणि पुढे योग्य ती कारवाई.
बोला.
माझं नाव जरांगे पांडुरंग प्रभाकर, राहणार शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा अम- उस्मानाबाद.
हा.
अं, मला सांगितलं होतं की लग्नाची पहिली तारीख अकरा दिली जाईल. अकरा तारखेला अं, भेटायला पुरी बोलीतील आणि चौदा तारखेपासून सोनं साड्या, म्हणजे अकरा तारखेला आम्ही साड्या घेऊन दिली होती. परत चौदा तारखेला म्हणले मुली दाखवा कार्यक्रम म्हणून पंधरा तारखेला लग्न होईल म्हणले होते.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो सगळीकडे विवाहाच्या नावावरती फसवणूक होत आहे. तुम्ही व्हिडिओ बघितलात, हा व्हिडिओ जरी बार्शीमधला असला तरी प्रत्येक जिल्ह्यात प्रचंड कमाई होत आहे, प्रचंड. तेव्हा लक्षात घ्या, जर अशी कोणाची फसवणूक होत असेल तर तुम्ही तिथे कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, त्यांचं रजिस्ट्रेशन आहे का हे तुम्ही चेक करा. तुमचा अधिकार आहे तो. तुम्ही त्यांना विचारू शकता की तुमचं रजिस्ट्रेशन दाखवा. कारण कसं आहे, तुम्ही पे पैसे भरता, ते किती भरता ते महत्त्वाचं नाही. पैसे भरता म्हटल्यानंतर तुमची कष्टाची कमाई आहे ती ती वाया जाऊ देऊ नका. तर ते लोक खरंच रजिस्टर आहे का हे तुम्ही बघणं गरजेचं आहे आणि त्यांचे उद्देश काय आहेत हे सुद्धा बघितलं पाहिजे. तर आता बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात वधूवर मेळावे घेतले जातात. तिथे हजार हजार लोकं येतात. आपण मानूया समजा हजार लोकं आली आणि फक्त पाचशे रुपये फी आहे. किती? फक्त पाचशे. तर होतात पाच लाख. मेळावा किती तास असतो? तीन तास. तीन तासात हे लोकं पाच लाख रुपयाला गंडा घालतात, पाच लाख रुपये छापतात. यांचं रजिस्टर असतं का? कोणी चेक केलं आहे? नाही. यांचे कुठले उद्देश असतात का? नाही. एक हे या पैशातून काय योजना राबवतात हे कोणी चेक केलं आहे का? नाही. तुम्ही हिशोब मागितला आहे का? नाही. तुम्हाला फक्त कांदा पोहे दिले जातात, बटाटे वडे दिले जातात, नाही ते आणि काहीतरी चिप्स दिले जातात. तुम्ही हे खायला आलात का तिथे? तुमचं कामधाम टाकून तुम्ही जे तिथे जाता ते कशासाठी जाता? तुम्हाला कुठेतरी तुमचं काम होईल, जेणेकरून कसं तुमचं लग्न होईल आणि तुम्हाला म्हणजे चांगला जोडीदार भेटेल म्हणून तुम्ही जाता. पण हे होत नाही, उलट फसवणूक जास्त होते. आता मुळात मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, वास्तविक मुलींचं प्रमाण नाहीच आहे, मुली येतच नाही आहेत. नाही आहे असं नाही, मुली आहेत, मुली मुलांपेक्षा जास्त आहेत, पण मॅट्रोमनीमध्ये येत नाहीत. हे काय येत नाही यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवला आहे, म्हणजे बनवतो आहे, तर तो तुम्ही बघू शकता. माझा आता इथे एकच उद्देश आहे की हे लोकं जे विनाकारण लोकांकडून पैसे घेतात, मेळावा जो असतो तो फ्री असतो, तिथे पैसे घ्यायचे नसतात. तिथे एक उद्देश असतो की तिथे लग्न फ्रीमध्ये जमलं पाहिजे, हा उद्देश असतो. लोकांनी जास्तीत जास्त हजेरी लावली पाहिजे आणि लोकांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे, त्यांना फा त्या लोकांना त्यांनी मदत केली पाहिजे, हा उद्देश असतो. हे लोकं काय करतात, हे लोकं टाय बी लावून येतात, टकाटकमध्ये येतात, लेक्चर देतात, असे असे मेळावे घेतले, असं अमुक ठिकाणी आहे, आता पुन्हा दुसरीकडे आहे, तिथे पण तुम्हाला यायचं आहे, तिथे पण पैसे भरायचे, प्रत्येक ठिकाणी पाचशे पाचशे भरायचे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्ही पैसे भरायचेच आहेत असं काही नाही आहे, पैसे भरायचे आहेत, पाचशे रुपये ठीक आहेत, पण जर या फ्री कार्यक्रमाला जर हे लोकं पैसे घेत आहेत तर हे साफ चुकीचं आहे. तुम्ही सेवा म्हणून सांगता तर तिथे पैसे घ्यायचे नाहीत.
तुम्हाला गव्हर्मेंटकडून पैसा येतो, मग तो तुम्ही काय करता? मित्रांनो, जे विवाह मंडळ आहेत, जे कोण असे <clears throat> मोठमोठे कार्यक्रम राबवतात, त्यांना गव्हर्मेंटचा पैसा येतो. मग हे लोक तिथे पण तो पैसा ताब्यात घेतात आणि तुमच्याकडूनही फी फी घेतात. हे कोणाला माहीत नाही आहे. त्यामुळे काळजी घ्या, तुम्ही धोक्यात आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की तुम्ही लोकांनी सगळ्यांना शेअर करणं गरजेचं असतं, पण तुम्ही शेअर करत नाही. सगळ्यांना जनजागृती केली पाहिजे. लोक कोण कुठे चांगलं काम करतो त्याला तुम्ही शेअर करत नाही आणि जो चुकीचं काम करतो त्याला तुम्ही डोक्यावर घेऊन नाचता. का? तो टाय लावून येतो. हाच दिखावा आहे. खरंच ज्याची मेहनत आहे त्याला आपण सपोर्ट करतो आहे का? नाही. तुमचा बायोडाटा तुम्ही पैसे घेतल्या ते घेतात तेव्हा ते तुमचा बायोडाटा इतरांना दाखवतात का? तुम्ही कुठे चेक केला आहे? तुमचा बायोडाटा कोणाकोणाला दाखवला त्यांनी? हे लोक फक्त पैसे घेण्यापुरते असतात, पैसे घेतात आणि तो तुमचा बायोडाटा फाईलमध्ये तसाच ठेवून देतात, तो कुणालाही दाखवत नाही. त्यामुळे विचार करा, तुम्ही कुठे जायचं कुठे नाही जायचं. मी असं म्हणत नाही की माझ्याजवळ या. मी आता लग्न जमवणं बंद पण करणार आहे. कारण काय, मलासुद्धा अपयश येतं आहे. त्याचं कारण सांगतो. मी प्रामाणिकपणे काम करत होतो, पण मलासुद्धा अपयश येऊ लागलं. त्याचं कारण बरेच भामटे लोक फिरत आहेत आणि त्यामुळे मुलींचं प्रमाण मॅट्रोमनीकडे नाही आहे. कुठल्याही मुली मॅट्रोमनीकडे जात नाही. का जात नाही? कारण हे लोक काय करतात, अनाथ आश्रममधली मुलगी म्हणून सांगतात आणि चुकीच्या मुलींचे फोटो नको त्या नावाने दाखवतात, नको ते त्यांचं शिक्षण जे काय माहिती असते त्यांची ती नको ती असते, चुकीची असते. तुमची दिशाभूल करतात हे लोक. त्यामुळे काळजी घ्या. जर मी तुम्हाला एखादा व्हिडिओ नाही दाखवला तर तुम्हाला कळणार नाही, म्हणून मी थोडंसं एक क्लिप मी तुम्हाला दाखवली आहे. हे का केलं? कारण तुम्हाला कळायला पाहिजे. कारण माझं लेक्चर तुम्ही ऐकत नाही. माझे व्हिडिओ किती लोकं बघतायत? मी बरेच व्हिडिओ बनवलेत. मी माझं टाईम वेस्ट करून मी बरेच व्हिडिओ बनवतो. हे कोणासाठी बनवतो? तुमच्यासाठी बनवतो. तुम्ही किती लोकांनी ते शेअर करता? नाही करत. त्यामुळे तुम्ही जागरूक राहा आणि कृपया शेअर करा. हे तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी जनजागृती मी करतो आहे. भले मला याच्यातून काही मिळत नाही.
तरीसुद्धा मी मेहनत करतो आहे. तर कृपया सावध राहा आणि एकमेकांना शेअर करा. मी मित्रांनो जाहिरात सिस्टीम चालू केली आहे, कारण लग्न जुळणं आता अशक्य आहे, कारण ह्या लोकांनी गोंधळ घातला आहे सगळीकडे. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाहीच मुली, आणि आता माझ्यावर पण विश्वास ठेवणार नाही. का? कारण सगळे लोक चोर आहेत आणि त्या नजरेनंच आम्हाला बघितलं जाणार, मलासुद्धा. त्यामुळे तुम्ही लोक, जे लोक खरंच इच्छुक आहेत त्या जाहिरात देऊ शकतात. मी जाहिरात सिस्टीम चालू केली आहे. ती जाहिरातमध्ये मी काय करतो, तिथे तुमचं नाव आणि फोटो दाखवला जात नाही. आणि या उलट ते लोकं काय करतात, तुम्हाला स्टेजवर उभं करणार आणि काय करणार, जसं पोलिटिशियनमध्ये आरोपी कसा जातो, इकडून फोटो मारा तिकडून फोटो मारा, तसं तुम्हाला उभं के करणार आणि तुमची बदनामी तिथे करणार. हा असा शिकलाय, हा असा शिकलाय, असा शिकलाय आणि याला मुलगी मिळत नाही. <clears throat> कळलं ना? म्हणजे याचा अर्थ काय, तुमचा चेहरा दाखवला जातो, पब्लिसिटी चुकीच्या अर्थाने केली जाते. ते प्रकार माझ्याकडे नसतात. मी कोणाचं नाव जाहीर करत नाही. स्वतःहून कोण जाहीर करत असेल त्याला सांगतो सुद्धा मी की करू नका, पण तो त्याच्या मर्जीने करत असेल तर काही हरकत नाही. पण मी स्वतःहून कोणाचं नाव जाहीर करत नाही. ते तुम्ही तुमचा नंबर डायरेक्टली तिथे दिलेला असतो, तुम्ही एकमेकांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. त्यामुळे कुठे जायचं कुठे नाही जायचं हे तुम्ही ठरवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी टोटली बिझी आहे. जर मला माझा फोन लागत नसेल तर तुम्ही मला मॅसेज करून ठेवू शकता व्हॉट्सअपवरती, कारण माझा नंबर तुम्हाला लागणार नाही. मी कंटिन्यू व्यस्त आहे. मला बऱ्यापैकी मॅ मॅसेज येतात, बऱ्यापैकी मिस कॉल येतात, वेटिंगवर असतात लोकं, कारण लोकं कंटाळली आहेत. आणि हाच एक शेवटचा पर्याय आहे. जर तुम्ही न्यूजपेपरला जाहिरात केला तर न्यूजपेपरचे रेटसुद्धा परवडणारे नाही आहेत. छोटीशी जाहिरात असते, ती कोणाला दिसत पण नाही. ती हजार रुपयाला आमच्या आता इकडे कोकणामध्ये हजार रुपये चालला आहे रेट, अधिक पण झाला असेल. ऑल डिव्हिजन रेट हजार रुपयाच्या वरती आहे. रिस्पॉन्स काही नाही, कोणीसुद्धा कॉल करत नाही. खोटं सांगत नाही, कारण मी स्वतः मे जाहिरातीला पैसा प्रचंड घातला आहे. शून्य रुपये म्हणजे शून्य रिझल्ट, सॉरी शून्य रिझल्ट याचा. पन्नास साठ हजार रुपये जेव्हा घालतो आपण तेव्हा कुठे एखादी दुसरी मुलगी मिळते परफेक्टली. मग पैसे किती घ्यायचे? म्हणजे पेपरला जाहिरात फायदा काही नाही. पेपर कोण वाचतही नाही, कारण <clears throat> दहा रुपये पाच रुपयाचा पेपर कोणाला परवडत नाही.
जर आपण दहा रुपये पकडले, महिन्याचे तीस तीस दिवस तीनशे रुपये होतात. आजच्या स्थितीला हे परवडणार नाही आहे. त्यामुळे लोकं पेपरसुद्धा वाचणं लोकांनी बंद केलं. आणि जे लोकं पेपर वाचतात त्यांच्या मुली, त्यांची मुलं हे आपल्याला मॅच होणारी आहेत का? नाही. मग त्यामुळे पेपरचा काही फायदा होत नाही आम्हाला. त्यामुळे कसं आता तुम्हाला एकच पर्याय, सोशल मीडियावर जाहिरात. आणि सोशल मीडियावर जाहिरात करा, पण सुरक्षित करा. मी जी सिस्टीम चालू केली आता ती लोकांना बऱ्यापैकी आवडली आहे. बऱ्यापैकी संपूर्ण महाराष्ट्राने मला डोक्यावर घेतलं आहे. प्रचंड मॅसेज येतात, प्रचंड कॉल येतात मला. भरपूर लो लोकं मला कॉल करत असतात आणि सगळे लोकं खुश आहेत. माझ्या कमेंट तुम्ही बघू शकता, प्रचंड लोकं खुश आहेत. तर माझं एवढं म्हणणं आहे की जर तुम्हाला सामाजिक सेवा करायची आहे तर मी जी सिस्टीम ही चालू केली तशी एखादी सिस्टीम चालू करा. सर्वांनी करा, प्रत्येकाची लग्न जुळणार आहेत, सगळ्यांनी करा. कारण तुम्ही काही करणार नाही, तुम्ही कुठल्या कुठल्याही व्यक्तीचं लग्न जुळवू शकत नाही. मी आत्तापर्यंत वीस वर्षात मी सव्वा हजार लग्न जुळवली. मी सांगू शकतो, पटापट नावं सांगू शकतो, एवढी लग्न जमवली, अशक्य लग्नसुद्धा जमवली. पण आत्ता मला शक्य होत नाही. का? कारण कारण लग्न जमणंच अशक्य झालं आहे. चांगल्या चांगल्या लोकांची लग्न जमत नाही आहे, तर मी काम घेऊन काय फायदा आहे? मी कोरोनानंतर जी स्थिती बघितली, कोरोनानंतर माझं हे काम बंद होतं. चार वर्ष मी टोटली बंद होतं. माझ्या वैयक्तिक कारणामुळे मी चार वर्ष अजिबात काम केलं नव्हतं, टोटली बंद होतं, कोणाचं काम घेतलं नव्हतं. आणि हल्ली मी चार लोकांची पे फक्त पेमेंट घेतली आणि या लोकांना सांगितलं आहे की जर काम नाही झालं तर मी हे सगळे पैसे तुम्हाला परत करणार आहे. भले माझं नुकसान झालं तरी चालेल, पण परत करणार, कारण मी पूर्वीपासूनच परत देत आलो आहे. माझं याच्यामध्ये प्रचंड नुकसान होतं, पण लोकं मला समजून घेत नाही. मी असं म्हणत नाही की माझ्याकडे या, तुम्ही तुम्ही कुठे विश्वास वाटतो तिथे जा, पण तुम्ही पैसे मोजता एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे काळजी घ्या, सुरक्षित राहा, इतकंच म्हणतो मी. जिथे जाल तिथे त्यांचं रजिस्ट्रेशन बघा आणि मग विश्वास ठेवा. सगळीकडे फालतूगिरी चालू आहे आणि याला कारण स्वतः तुम्ही आहात.